नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये. मी कृष्णा कदम करतोय आळंदी ते पंढरपूर पायी प्रवास. आम्ही सध्या आहोत लोणंदमध्ये. परवाच्या दिवशीचा आम्ही अ, अ, वालेचा मुक्काम आटपून काल अ, लोणंदला आलो होतो आणि आता वाजून गेलेत जवळपास, आता वाजलेत अ, सकाळचे दहा वाजलेत आणि आम्ही अजूनही लोणंदमध्येच आहोत. तुम्ही विचार करत असाल की बाबा हे लोक दररोज दोन अडीच वाजता उठून निघतात, पण आज दहा वाजलेत तरी इथंच कसं काय? तर अ, आमचा आजचा प्रवास आहे लोणंद ते तरड तरडगाव आणि तो फक्त आठ किलोमीटरचा प्रवास आहे. त्यामुळं आज माऊलींची पालखी जवळपास बारा एकच्या दरम्यानच निघते, त्याच्यामुळं सर्व पालख्या सर्व दिंड्या इथंच आहेत. आणि आम्हीही आता जेवणाची वाट बघतोय, जेवण करूनच जायचं असं ठरवलंय. अ, त्यामुळं जेवण करून आपल्यालाही माऊलींच्या पालखीसोबत अ, निघायचं आहे तरडगावला. तरडगावला जात असताना मध्ये एक अ, चांदोबा नावाचं ठिकाण लागतं असं मला असं इथून माहिती मिळाली. तिथे एक अ, लिंबाचं झाड आहे, तिथं आज अ, रिंगण असते. रिंगण म्हणजे वळ असते म्हण. आज आपल्याला जाता जाता ते पण बघायचं करायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही वातावरणाबद्दल बोलायचं काय, दररोज बोलावं लागतं या वातावरणाबद्दल. पूर्ण ढगाळ वातावरण झालंय, पाऊस काय यायची शक्यता नाही, पण वातावरण तर झालंय. हे बघा, हे असं वातावरण चालू आहे. इकडं स्वयंपाक चालू आहे, इकडं मावल्या भजन करतायत, म्हणजे हरिपाठ वगैरे करतायत. थोड्याशा आपणही कोणासोबत तरी थोड्या गप्पा मारायला पाहिजेत. बघूया आपल्याला कोण भेटतंय का. रामकृष्ण हरी माऊली, जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
बघा इथे बसलेत सर्वजण, थोड्याशा आपण गप्पा गोष्टी करूयात. कुठून माऊली?
लातूर.
लातूरवरून आला तुम्ही, म्हणजे आमच्या इकडेच आहेत म्हणा की.
हा,
किती वर्ष झालं करताय वारी?
चाळीस वर्ष.
कुठं दादांच्याच ह्याच्यामध्ये?
दादाच्याच प- बारा रुपये भाडं होतं पहिल्या.
किती?
बारा रुपये वर्ष तंबूला. पाणी मिळत नव्हतं, चहा मिळत नव्हता, काही मिळत नव्हतं, इतकी परेशानी.
म्हणजे
लाकडं गोळा करून स्वयंपाक करत होतो.
म्हणजे आता चांगल्या सुखसुविधा झाल्या आता.
हा,
बघा, माऊलींनी जवळपास बारा रुपयापासून वारी केली आहे. म्हणजे आज जवळपास आज दोन हजार रुपये काहीतरी आहे, पण माऊलींनी बारा रुपयापासून केली आहे.
चाळीस वर्ष, बाराशे.
बघा, चाळीस वर्ष झालं ते वारी करतायत.
म्हणजे तुमचा काय अनुभव, म्हणजे या चाळीस वर्षामध्ये कसा प्रवास तुम्ही सुरुवात केलात, सुरुवात कशी केला, तुम्हाला आणलं कोणी ह्याच्यामध्ये?
आत्मिक समाधान. आमच्या आजोबांनी.
आजोबा.
हा हा हा.
म्हणजे आजोबा इथंच करायचे का ह्याच फळामध्ये? म्हणजे आजोबाकडनं तुमच्याकडे आलं. तुमचं माऊली, तुम्ही बोला काही.
मा- माझं पहिलंच वर्ष आहे. आमच्या चुलत्याने पा- म- सांगितलं गावाकडे की वारीला एक तर वारी कर, लय आनंद आहे, लय भारी वाटतंय, म्हणून मी पहिल्यांदाच आलोय. आज लोणंद पर्यंत आलोय, एवढा आनंद वाटला की मन भरून आलंय.
शंभर टक्के आनंदी आनंद आहे वारीमध्ये.
आनंदी आनंद आहे, नाचत खेळत उड्या हानीत आलोय, अंग दुखत नाही, काय नाही काय नाही.
वारीमध्ये यायचं म्हणजे सगळं दुःख सगळं विसरून जातं म्हणा की.
गावाकडची आ- अक्षरशः आठवण सुद्धा येत नाही, उशी सुद्धा आठवण येणार कसलीच.
आठवण येत नाही, सगळं विसरून आपण वारीमध्ये चालतो.
हा, ध्यान सुद्धा तिकडे जात नाही, इकडे माऊलीकडेच ध्यान राहतंय.
बघा, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
धोंडोपंत दादांच्या फडातली ही सकाळची पंगत आहे. आणि आणि ह्या फडातील एक नियम आहे, म्हणजे जी पहिली पंगत असते सकाळची, त्या पंक्तीला सगळी पुरुष मंडळी बसते, महिलांना बसू दिलं जात नाही पंक्तीला. कारण नियम असा आहे की पंक्तीला बसल्यानंतर पहिल्या पुरुषांना हे कपडे काढायचे असतात. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय की सगळे पुरुष मंडळी कपडे काढून जेवायला बसलेले आहेत आणि जे वाढणारे आहेत, जे वाढपी लोक, ते पण कपडे काढूनच वाढतायत. गाठोड गाठोड बांधलं गाठोड बांधलं गाठोड पंढरीला जायचं. मंडळी, आमचा मुक्काम आता लोणंदवरनं तरडगावला हल्ला आहे. दिंडी आता लोणंदवरनं निघालेली आहे तरडगावसाठी. आज रात्रीचा मुक्काम तरडगावमध्येच आहे, पण त्याच्या अगोदर चांदोबा येथे म्हणजे लिंबाच्या झाडा इथं रिंगण आहे, म्हणजे वळ म्हणतो आपण त्याला, तिथं असणार आहे. आपण जात जात ते पण बघणार आहोत आणि ते बघून पुढं तरडगावला निघणार आहेत. कसं आहे?
कसा वारीतला आनंद, यावं लागतंय. बॅलन्स टाकावं लागतं का? बॅलन्स टाका. टाकलं टाकलं बॅलन्स टाकलं. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीने असं हे मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र उभारण्यात आलेलं आहे, जेणेकरून वारकरी ह्याचा लाभ घेऊ शकतील. दिवसभर चालल्यानंतर थकवा जाणवतो आणि आरामासाठी असे शेड उभा केलेले आहेत. तिथेच मेडिकल सुविधाही आहे. आलेत माऊलींचा मानाचा नगारा आलाय. माऊलींचा नगारखाना, त्यांचा मानाचा नगारखाना. वारीतला नववा दिवस आहे आणि माझी तब्येत मागचे दोन दिवस एवढी खराब होती, पण आज एवढी खुशी होतीये, एवढी खुशी होते कारण माऊलीचा रथ येतोय आणि आता माऊलीचा पादुकांचं म्हणजे माऊलींचं दर्शन करायचं आहे. पुण्यामध्ये केलं होतं, नंतर असा योग आला नाही कारण पावसामुळे इकडं तिकडं पुढं मागं होत होतं. पण आज ठाम केलं होतं की आज माऊलींसोबतच जायचं आणि माऊलींचं दर्शन घेऊनच जायचं. त्यामुळं आता माऊलींच्या जवळ आलोय. गर्दी भरपूर आहे पण तरी पण दर्शन करण्याचा आपण प्रयत्न करूयात. आज तुमचं पण माऊलींचं म्हणजे तुम्हाला पण माऊलींचं दर्शन होईल. माऊली आलेत, आता माऊलींचं आपण दर्शन करूया. बघू होतंय का दर्शन. चला चला चला, दर्शन झालंय, चला.
माऊली माऊली ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आता माऊली इथं ओळीसाठी थांबलेत, म्हणजे आता इथं ओळ लागणार आणि माऊलींचा अश्व इथं धावणार. आपणही आता ते बघणार आहोत. रिंगण, उभं रिंगण, उभं रिंगण. आता माऊलींचा अश्व धावणार आहे. आयुष्यात पहिल्यांदा बघतोय आपण आयुष्यात. ती माऊलींच्या पालखी जवळ आहेत आम्ही आणि हे बघा गर्दी. माऊली ही गर्दी जाऊ का? आम्ही एकदम माऊलींच्या पालखी जवळ आहेत. अजून जवळ जाण्याचा प्रयत्न करू, थोडं थांबा. आता माऊली निघालेत म्हणजे ढकला ढकली चालू झाली. हे बघा, आम्ही मी तर आदरच आदरच पडत जातोय. माझे पाय जमिनीवर नाहीत, माझे पाय मागच्या माऊल्या मला ढकलत आहेत. मागचे एवढी गर्दी आहे पण कसलाच त्रास होत नाहीये आज. हे बघा, चला माऊली शेठ जोडी माऊले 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 माऊले. माऊली आता निघालेले आहेत तरडगावला. हे माऊलीच्या रथापुढील पहिली दिंडी, दिंडी क्रमांक एक. माऊलींचं तरडगावमध्ये आगमन झालेलं आहे आणि माऊलींचा आजचा मुक्कामही इथेच तरडगावमध्ये असणार आहे आणि आपलाही मुक्काम इथेच तरडगावमध्ये असणार आहे. चला आता माऊली माऊलींच्या मुक्कामाच्या ठिकाणी निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता समोर त्यांची पालखी आहे आणि आता आम्ही पण आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी जातोय.
आता आम्हाला आमचा मुक्काम माहीत नाही, तो भाग वेगळा आहे. आता आम्हाला शोधत शोधत जावं लागेल, कारण मला माझा मुक्कामच माहीत नाही आजचा. सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि माऊलीची समाज आरती करून आता दिंड्या आपापल्या मुक्कामा मुक्कामाच्या ठिकाणी निघालेल्या आहेत. मंडळी, आता आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलोय आणि तुम्ही बघत असाल मी एका ट्रकमध्ये बसलोय, जे की आपल्या इथं मुक्कामाच्या ठिकाणी असं लागलेलं होतं. थोडंसं बघावं म्हटलं, कारण ट्रकमधून व्ह्यू चांगला येत होता. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. इकडे स्वयंपाक चालू आहे आणि इकडे अशा पाला पडलेल्या आहेत, म्हणजे टाकलेल्या आहेत वारकऱ्यांना झोपण्यासाठी. सुंदर असं दृश्य दिसतंय इथून. थंड अशी हवा पण येते म्हणून इथे बसलोय मी. आजचा आपला प्रवास संपलेला आहे. लोणंद ते तरडगाव. माऊली पण तरडगावमध्ये आलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल, आपण माऊलीसोबत आलो आहेत आज. आणि खूप दिवस झालं माऊलीसोबत येण्याचा योग येत नव्हता, कारण पाऊस होता. तुम्हाला पण मा पालखी दिसली नगेल नसेल मागच्या व्हिडिओमध्ये, कारण पाऊस होता, वातावरण खराब होतं, त्यामुळे आम्हाला लवकर निघावं लागायचं. आणि आणि पाऊस असल्यामुळं आम्ही अंतर लवकर कव्हर करायचो. पण आज वातावरण एवढं काही खराब नव्हतं, म्हणजे आभाळ होतं पण पाऊस नव्हता, आणि त्यामुळं आम्ही आणि अंतर पण कमी होतं, त्याच्यामुळं आम्ही पालखीसोबतच आलो आहे. आणि आता येऊन आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी बसलो आहे. आता भेटूया थेट उद्या, कारण उद्याचा प्रवास खूप दूरचा आहे. तरडगाव ते फलटण जवळपास बावीस किलोमीटरचं अंतर आहे आणि उद्या आपल्याला सकाळी लवकर निघावं लागणार आहे, म्हणजे दोन वाजता उठायचं आहे आणि अडीच वाजता निघावं लागतं, कारण अंतर खूप लांबचं आहे. त्यामुळं लवकर गेल्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडं. त्यामुळं भेटूया आता डायरेक्ट उद्या. आजच्यापुरतं एवढंच. रामकृष्ण हरी.